सापगाव ते कळमुस्ते रस्त्याची मोठी दुरावस्था झाली आहे. त्यामुळे अर्धवट राहिलेले काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. काचुर्ली लेकुरवाळी या घाट दरम्यान असलेल्या 100 मीटर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत व पूर्ण खडी निघालेली असून या रस्त्यावरून वाहतुकीचे साधने नेणे आणणे अवघड होत आहे. गेल्या 1.5 वर्षांपूर्वी अंदाजे 9 किलोमीटर रस्त्याचे काम झाले, परंतु मध्ये 100 मीटर काम अपूर्ण राहिल्याने रस्ता अधिकच खराब झाला आहे. त्यामुळे वाहतुकीला अडचणी येत आहेत. या रस्त्याचे काम लवकरात लवकर व्हावे या संदर्भात गावातील नागरिक रस्त्यावर उतरले होते. रस्त्यासंदर्भात वारंवार कंत्राटदार व PWD अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करूनही या रस्त्याकडे अधिकारी ठेकेदार दुर्लक्ष करत आहेत, असे गावातील नागरिक तसेच कळमुस्ते गावचे सरपंच यांनी केले आहे. जर हा रस्ता 15 दिवसात झाला नाही तर गावाच्या वतीने PWD office येथे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
सापगाव ते कळमुस्ते रस्त्यावरती जे रस्त्याचं काम अपुरं थांबलं, एक 1.5 वर्ष झाले. त्या 1.5 वर्षापासून आम्ही रोज ठेकेदाराला फोन करतो, हे ते करतो, तो आमच्याशी नुसती टाळाटाळ करतोय. त्याच्यामुळं आम्ही सर्व रस्ते उतरण्याचे ठरवलं आहे. ते काम व्हावा, नाहीतर काय संबंधित जे ठेकेदार आहे त्याच्यावर कारवाई करण्यात यावा. आणि हा रस्ता आम्हाला म्हणजे याच्यामुळं आमचे खूप म्हणजे बसचे प्रॉब्लेम झालेले आहेत. इथं आतापर्यंत खूप लोक पडलेले आहेत. म्हणजे बसवाले आहेत ना, आम्हाला बोलतात का रस्ता क्लिअर झाल्याशिवाय बसचं पुढं जे हे जाणार नाहीत. त्याच्यामुळे ह्या रस्त्यामुळे आमचे बसची अडचण थांबून राहिलेले आहे. त्याच्यामुळे या काय ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे. आम्ही PWD वाल्यांकडे पण जाऊन आलेलो आहे. गावकरी सर्व ते बोलले का 2 दिवसात करतोय, पण आजपर्यंत 1.5 वर्षे झाले, पण काही काम झालेलं नाही आहे. देत आहे, त्याच्यात काही बदल होत नाही. जे जर काम झालं तर आम्ही एक 2-3 दिवसात आम्ही रस्ते उतरण्याचा विषय चालू आहे आमच्या गाववाल्यांचा.
बोला.
सापगाव ते कळमुस्ता रस्ता मधीच थांबलेला आहे आणि खूप खराब काम झालेलं आहे. त्याच्यामुळं आणि हे आम्हाला जायची बरीचशी अपसोय होऊ राहिले. तर हे ठेकेदार त्वरित 1-1.5 वर्षापासून ठेकेदाराकडे जातोय आम्ही, येतोय, पण तो नुसती टाळाटाळ करतोय आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांची अपसोय होऊ राहिले. त्याच्यामुळे या ठेकेदारावर त्वरित कारवाई झाली पाहिजे.
मी ढाळेवाडी या परिसरातील असून इकडे त्र्यंबकेश्वर इकडे कायम आमचा प्रवास असतो. परंतु सापगाव ते कळमुस्ते हा जो रस्ता आहे खूप दिवसापासून म्हणजे असाच दुर्लक्षित असल्यामुळे तो काही झालेला नाही. जो आमचा प्रवास होतो म्हणजे कधी पेशंट वगैरे घेऊन किंवा काय येण्या जाण्यास खूप अडचणी होतात. तर वेळोवेळी समजा ऑफिस किंवा ठेकेदारांना सांगून आजपर्यंतही तो रस्ता काही झाला नाही, तरी ठेकेदारांना वरून पत्र देऊन त्यांना तो रस्ता त्वरित करण्यात सांगावा, नाहीतर कुठल्या तरी प्रकारची कारवाई करून तो रस्ता लवकरात लवकर मंजूर कसं होईल याच्यावर शासनाने किंवा प्रशासनाने काहीतरी तोडगा काढावा.
Uttar Maharashtra News Network साठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.